नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहरातील सोयगाव येथे दशामातेचा उत्सव भक्तिभावात साजरा करण्यात आला. देविदास नामदेव सूर्यवंशी यांच्या घरी हा सोहळा पार पडला. यामध्ये जागरण, सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. अनेक भक्तांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. दशामातेच्या उत्सवाला महाराष्ट्रात विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की दशामाता ही एक रूप आहे देवी दुर्गेचे, जी संकट समाप्ती व आरोग्य लाभासाठी पूजली जाते. विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशातील काही भागांमध्ये ही माता मोठ्या श्रद्धेने पूजली जाते. असेही मानले जाते की दशामातेची उपासना केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि आरोग्याचे वरदान लाभते. नवरात्राची पूजा पार पडल्यानंतर शेवटच्या दिवशी सकाळी सत्यनारायणाची महापूजा पार पडली. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, जिथे शेकडो भाविकांनी भक्तिभावाने सहभाग घेतला. या धार्मिक कार्यक्रमामुळे सोयगाव परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेला होता. अशा प्रकारच्या आयोजनामुळे पारंपरिक श्रद्धा आणि धार्मिक मूल्यांची जपणूक होत असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.